तर रत्नागिरीला अंबर हॉलला बोलवलेलं आहे, तिथे ती स्पर्धा आयोजित केलेली आहे. काय या गाडीचा आवाज तेवढ्यातच बोलताना आला. चला तर जाऊया आपण अंबरनाथ हॉलला.
सो गाईज, आम्ही जात होता आता आणि पाऊस आलोय. आता आम्ही सगळे गाड्या लावून उभे आहोत बघा.
आवड फंक्शन इकडे.
अरे गेलो गेलो, चला चला चला.
चला चला चला, हे चला आम्ही जातो.
अभिनेत्री, उत्कृष्ट छायांकन आणि सर्वोत्कृष्ट रील्स, सर्वोत्कृष्ट रील्स प्रणय रील्स वर ओनर कोण रत्नागिरी रत्नागिरी काय समजले नाही, रत्नागिरी
होय अजय
या रील्सचं परीक्षण करणारे दुसरे मान्यवर शेखरजी मुळे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचंही मी शब्दस्पंदनी स्वागत करते. त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. ते उत्कृष्ट प्रकाश योजनाकार आहेत.
साखरकर, लकी शिंदे, दुर्वांकुरजी मेस्त्री आणि प्रवीण.
वा वा वा, दरबार भरलेला आहे, पण हा आमचा परधान्या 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 असा कसा येईल? परधानाला कसा एकदम असा मानानं बोलावला पाहिजे कसा? बालक बालक हलकट नालायक काटे चोरा हरी बोल.
कुठं गेला शंकर माझ्या मसनामधी ग बाय, कुठं गेला शंकर माझ्या मसनामधी.
हा जा जा, सरळ जा, सरळ सरळ जा, सरळ जा, थोडासा राईट मार, नंतर लेफ्ट मार, डायरेक्ट चिठ्ठीवर भेट.
राकेशला गाणे गेला नाही.
हा, आता मला एक सांग, शिमगो, गणपती, श्रीबाबाचे फूल काय घालतात? कोकणाबद्दल किती माहिती आहे बघ, आणि तुला माहितीच नाही आहे. फळांचा राजा कोण?
आईचा विश्वास नाही बसत आहे.
तो काय मिळता? पोरांनी ना आता रत्नागिरीबद्दल सगळ्याच पोरांनी माहिती सांगितली पाहिजे. आपल्या पोरांनी कळायला पाहिजे ना आपल्या रत्नागिरी काय काय आहे. कामं करता करता ही पण कामं केली पाहिजे.
प्रेमपूर्वक त्याचे सन्मान करतायत साई समजचे अध्यक्ष प्रणय सुहास पाटील.
हा सगळा कार्यक्रम किंवा ही रील स्पर्धा ज्याच्या मनातून सुरू झाली त्या प्रणय पाटीलला मी विनंती करते की या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं, त्याचं मनोगत त्याने मांडावं.
जोरदार टाळ्यांनी प्रणय पाटील यांचं स्वागत करायचं आहे.
नमस्कार रत्नागिरीकर, नमस्कार रत्नागिरीकर. ठीक आहे, माझी ओळख सांगतो. मी प्रणय सुहास पाटील. मी कॉन्टेंट क्रिएटर नाहीये. बऱ्याच जणांना मी फोनवर ही सेम लाईन बोलून पकवलं असेल, पण मी एक रत्नागिरीकर आहे, जास्त काही बोलणार नाही यामध्ये. गेल्या काही काळापासून मला एवढंच दिसलं, अर्थात मी राहुल सरांसोबत ही गोष्ट डिस्कस सुद्धा केली होती की माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, हा बाय the way एक हा टोमणा समजा, रत्नागिरी म्हणजे जिल्हा आहे ज्याच्यामध्ये 9 तालुके येतात, तालुक्याला वेगळं स्थान नाही. माझ्या नजरेत कुठल्याही तालुक्याचं वेगळं स्थान नाही. 9 तालुके हे एकाच बॅनर खाली एकाच नावाखाली येतात. रत्नागिरी मी एकाच नावाला ओळखतो. तर मित्रांनो, माझ्या रत्नागिरीवासियांनो, मला एवढंच दिसलं की गेल्या काही वर्षांपासून समजून घ्या की आपल्या रत्नागिरीमध्ये काय आहे किंवा आपल्याकडे नाही रे तेवढं कुठे किंवा त्यातल्या त्यात करायचं म्हणून. त्याच्यामुळे काय झालं माहिती का मित्रांनो, आपल्या संस्कृती आपण आपल्या आपल्यातच केल्यामुळे जगाला माहीतच नाहीये ना. जेव्हा तुम्ही बाहेर जाता, बाहेर बाहेर म्हणतोय मी, आपल्या प्रदेशाच्या बाहेर जाता, तेव्हा तुम्हाला बाहेर गेल्यावर विचारण्यात काय येतं, अरे तुमच्याकडे दशावतार नाही होत, अच्छा अरे तुम्ही मालवणी नाही बोलत, आपली ओळख नाहीये. मला वाटतं आपली ओळख कुठेतरी हरवते. मला कुठल्याही जिल्ह्यावर नाही, सिंधुदुर्ग जिल्हा माझा, पालघर जिल्हा माझा, रायगड जिल्हा माझा, पण माझ्या जिल्ह्यामधील जर भाषा बाहेर येत नाहीये, माझ्या जिल्ह्यामधील भाषा जर ओळख
स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या स्पर्धक बंधू आणि भगिनी,
टायमिंग
रील स्पर्धा काय असते मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघितली. एखादी गोष्ट कमी वेळामध्ये सादरीकरण करून लोकांपर्यंत जर पोचायचं असेल तर या आधुनिक जगामध्ये रील्सला पर्याय नाही, ही देखील खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला इथं बसल्यानंतर झाली. 2 दिवस मी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे, पण दोन्ही दिवसात काल देखील मी एका रील स्पर्धेचं बक्षीस समारंभाचं जे आयोजन केलं होतं त्याला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होतो, आज देखील आहे. मला आठवतं की एक 6-7 महिन्यापूर्वी अचानक मला एक फोन आला, मी कुठल्या तरी दौऱ्यावर होतो.
रोख रुपये 10,000,
याचा नंबर आहे ना, कोकणी गार्डियन
सन्मान चिन्ह
काढलं त्याचा याचा नंबर.
आणि आकर्षक प्रमाणपत्र.
ते पेज आहे त्यांचा कोकणी गार्डियन युट्यूबला, जुने ते. हो, यांचं जुनं नाव आहे, यांचं तर जुनं आहे. हा हा होय होय हा कसं झालं
जोरदार टाळ्यांच्या गजरात प्रथमेश पवार आणि त्याच्या टीमचं स्वागत करूया.
मस्त.
श्री रत्नागिरीचा राजा याची आगमन मिरवणूक साळवी स्टॉप ते मारुती मंदिर अशी होणार आहे. तर या मिरवणुकीमध्ये सुद्धा तुम्ही रील्स करावीत आणि ती सोशल मीडियावर टाकावीत अशी विनंती आहे.
नक्की नाही.
काय समजली प्रस्तुत रत्नागिरी रील स्पर्धा सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि नामांकन आहेत रोशन चाचे, कोकणी कार्टी, प्रथमेश पवार, शुभम आमरे, अस्खलित नमुने आणि सर्वोत्कृष्ट अभिनेता आहे.
सर्वोत्कृष्ट अभिनेता रत्नागिरी रील स्पर्धा 2025 प्रथमेश पवार. या विजेत्या स्पर्धकांना नामांकन मिळतं त्यांनी कृपया खुर्चीवर बसायचं. प्रथमेश पवार सर्वोत्कृष्ट अभिनेता रत्नागिरी रील स्पर्धा 2025. ज्या विजेत्या स्पर्धकांना नामांकन मिळणार आहे त्यांनी कृपया पुढील खुर्चीवर स्थान बनवायचं आहे.
महिना महिना
प्रथमेश पवार सर्वोत्कृष्ट अभिनेता. यानंतर रत्नागिरी रील्स 2025 सर्वोत्कृष्ट अभिनेत्री एबी प्लीज.
काय समजली प्रस्तुत रत्नागिरी रील स्पर्धा बक्षीस सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि नामांकन आहेत रंजना मोरे, शांभवी सुतार, स्नेहा किंदळेकर, साईका म्हस्कर, रिया साळुंखे, कोकणी ठेकेदार आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आहे.
बघितली कोणाला भेटत ते हो तुझे
सर्वोत्कृष्ट अभिनेत्री सौभाग्यवती रंजनाजी मोरे. शुभम आंबे. रोख रुपये 20,000 आकर्षक सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र Shubham Ambe, Ratnagiri star, Ratnagiri reel star Shubham Ambe.
हे बघून माझे पॉईंट थोडी वाढत आहे. आम्ही अवॉर्डला गेला होता,
आम्हाला अवॉर्ड मिळाला नाही.
काय भेटला नाही आहे, पण आम्ही चायनीज खाऊन तरी घराशी जाता आहे. पुढच्या वर्षी भेटला तर भेटल, ट्राय करू. चला.